नमस्कार, मी पवार अभिजित, MAULI NEWS परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. उद्या अंतरवाली सराटी येथे मराठा समाजाची बैठक आहे आणि या बैठकीसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून मराठा समाज हा अंतरवालीकडे निघाला आहे. आपण अनेक जाग्यावरून मराठा समाज अनेक झेंडे असतील, गाड्या असतील, गाड्यांना झेंडे लावून चाललेला पाहायला मिळतोय. परंतु एक मराठा युवक आपण पाहतोय की ज्या व्हिडिओमध्ये पाहतोय कारण की त्या मराठा समाजाच्या युवकांनी तब्बल गाडीला 6 ते 7 झेंडे लावून मराठा समाजाचा युवक हा अंतरवाली सराटीकडे चाललेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण हे सर्व दृश्य व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता की मराठा समाजातील हा युवक आहे आणि हा युवक अंतरवाली सराटीकडे चाललेला आहे. नेमकं काय भावना आहेत, कशामुळे हा अशा प्रकारची गाडी सजवली, आपण थेट युवकाकडून जाणून घेऊया. काय सांगाल, आज तुम्ही अशा प्रकारची गाडी बनवली, काय भावना आहे?
सर, लातूर जिल्ह्यामधून आलो मी, अहमदपूरहून. आज मुक्कामी अंतरवाली सराटीला जाणार आहे. आरक्षणासाठी मी 6 महिन्यापासून असंच फिरत असतो.
गाडी बनवण्याची कल्पना कशी सुचली तुम्हाला?
सुचायला म्हणजे सर, 6 वर्षापासून असंच करत असतो मी गाडीसाठी, शिवजयंती असो, काही बी असो.
आपण मराठा समाजाचे युवक आहेत.
हो.
उद्या बैठकीसाठी जाणार आहेत?
बैठकीसाठी आज मुक्कामी जाणार आहे.
उद्या पाटलांना भेटणार का?
हो, भेटणार, 100% भेटणार.
पाटलांशी काय बोलणं करणार?
तेच सर, तुम्ही आमच्यासाठी एवढं करायला, त्याच्यामुळं मी इथून पूर्ण आलो म्हणून तुमच्याकडे.
आज ही गाडी बघून आपण थांबला या ठिकाणी, नेमके काय भावना आहे तुमची?
चांगली वाटली, झेंडा वगैरे मस्त वाटलं गाडी बघून. परत आलो भेटायला, गाडी बघायला.
आपण कोणत्या गावचे?
आंबेजोगाई.
नेमकं काय वाटलं ही गाडी बघून, कसं काय थांबलं तुम्ही?
गाडी बघून एकदम चांगलं वाटलं, समाजासाठी बी आपल्या, आणि झेंडे वगैरे व्यवस्थित वाटलं.